मालेगावात खाजगी शोरूमवाल्याची दादागिरी, खासगी शोरूमसाठी शहरवासीयांना धरले वेठीस. छावणी पोलीस, वाहतूक पोलीस प्रशासन व महानगरपालिका प्रशासनाची कारवाई करण्यावर एकमेकांवर टोलवाटोलवी, मालेगावकरांना न्याय मिळेल का? मालेगाव शहरातील एका खाजगी शोरूमच्या उद्घाटनासाठी पोलीस आणि महापालिकेच्या आशीर्वादाने थेट मालेगाव सटाणा महामार्ग बंद करून नागरिकांना प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. सणासुदीच्या काळात आधीच वाहतुकीचा ताण असताना शोरूमवाल्यांच्या मेहेरबानीसाठी नागरिकांचा बळी दिला गेला, अशी चर्चा शहरात आहे. इतकेच नव्हे तर हॉस्पिटल परिसराकडे जाणाऱ्या रुग्णवाहिकेलाही अडथळा निर्माण झाला. एका रुग्णाचा जीव धोक्यात आला असता तर त्याची जबाबदारी कोणाची, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. विशेषतः ट्रॅफिक पोलिसांकडूनच बंदोबस्त देण्यात आला, हे कसे शक्य आहे? हे बंदोबस्त कशावर आधारित होता? छावणी पोलिसांची जबाबदारी नव्हती का? त्यांना हे माहितीच नव्हते का? त्यांच्या समोरच भर रस्त्यात फटाक्यांची आतिषबाजी करीत वाहतुकीस अडथळा देखील निर्माण झाला. यात काही हेत संबंध आहेत, हे सुद्धा तपासणे महत्त्वाचे आहे. जर हेत संबंध नसतील तर तातडीने मोठा दंड आकारून आणि कठोर कारवाई करूनच प्रशासनाने स्पष्ट करावे, असे नागरिकांचे मत आहे. याबाबतीत माध्यमांच्या प्रतिनिधींनी पोलीस प्रशासनाला यावर विचारणा केली, मात्र त्यावर उत्तर देणे टाळले. मालेगावात ही नवी संस्कृती जोमाने रुजत चालली आहे. वाढदिवस फलकांसाठी रस्ते अडवणे आणि आता शोरूम उद्घाटनासाठी संपूर्ण रस्ता बंद करणे. हे शहर खासगी लोकांचे आहे की जनतेचे, असा प्रश्न सर्वत्र उठत आहे. चकित करणारी बाब म्हणजे या उद्घाटनाला स्वतः मनपा आयुक्त उपस्थित होते आणि त्यांच्यासमोर मालेगावकरांना वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागला. नागरिकांचा संताप उफाळून आला असून प्रशासनाने अशा प्रकारांना थारा दिल्यास लोकांच्या जीवाशी खेळण्याची जबाबदारी पोलीस व मनपा दोन्हीवर येईल. आता प्रश्न एकच जो सर्वांना पडलाय तो म्हणजे की छावणी पोलीस व माननीय अपर पोलीस अधीक्षक मालेगाव यांच्याकडून या घटनेवर तातडीने तपास, हितसंबंधांची चौकशी आणि ठोस दंडात्मक कारवाई केली जाईल का, असा संतप्त सवाल मालेगावकरांकडून उपस्थित होत आहे. वृत्त संकलन विभाग, Darpan News, Malegaon.